ठिकाणी उपस्थित असलेले सर्व विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, बंधू भगिनींनो, आज या ठिकाणी यशवंत, गुणवंत आणि कीर्तिवंतांचा पारितोषिक वितरणाचा कार्यक्रमाच्या निमित्तानं तसेच 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांचा शुभचिंतन समारंभ या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि त्यासाठी आम्हाला या ठिकाणी बोलवलंय, ते आम्ही आमचं भाग्य समजतो. कसं वाटतंय? जरा काहीतरी फ्रेश फ्रेश वाटतंय, साहेब आले काहीतरी बोलले, जरा भारी वाटतंय. वाटतंय ना सगळ्यांना? फ्रेश आहेत का सगळे? आहे ना? मांड्या बदला पहिले, मांड्या बदला, सगळे मांड्या बदला. मांड्या म्हणजे काय? घडी बदला हो, सुळबुळ नको आहे, आहे की नाही? तिकडे काही मुलींच्या हातामध्ये मोबाईल आहे, बरं वाटतं बघितल्यावर. आपण 21व्या शतकात आहे, मोबाईल बरं वाटतं साहेब बघितल्यानंतर. सगळ्या मुलांच्या पण हातामध्ये मोबाईल आहे, काही मुलांच्या हातात मोबाईल आहे. सगळ्यांना मोबाईल वापरता येतो का? अरे येतो का नाही येत? येतो ना 100%. कुणा कुणाला येतो? हात वरती करा बरं. अरे खोटं बोलतायत का रे? खोटं बोलले हे तुम्ही? खोटं बोलताय का 10वीच्या पोरी? नाही ना, 12वीच्या. अरे खोटं बोलताय काय? कुणा कुणाला येतो? सगळ्यांना. पोरांना येत नाही का? येतात. बस बस बस, सगळ्यांना मोबाईल वापरता येतो म्हणजे हे याच्यातून सिद्ध झालं. काय माहितीये का सर? अरे वा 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 वा, <laughs> खूप छान, व्हेरी गुड. सगळ्यांना मोबाईल वापरताच आला पाहिजे, खरं आहे. पण सर काय माहितीये का, हे आजकालचं 9वीचं पोरग, कितवीचं पोरग? 9वीचं पोरग. माफ करा माझ्या तोंडून एखादा जर शब्द गेला तर माझं बॅकग्राऊंड काही वक्तृत्वाचं नाही आहे, तरी सुद्धा मी तुमच्या बरोबर कॉन्टॅक्ट कनेक्शन करणार आहे. चुकून एखादा शब्द गेला तर माफ करा. कारण आताचं 9वीचं पोरग काय म्हणते माहितीये का सर? माझा तिच्यावर जीव आहे. काय म्हणतंय? माझा तिच्यावर जीव आहे. हा, अहो बाथरूम मध्ये गेला तरी मोबाईल. हा, आता ज्याला मेसेज करताय ती सुद्धा त्याच करत, त्याच लायकीच. तिकडनं मेसेज करताय गुड मॉर्निंग, ती तिकडनं मेसेज करते, ती दुसऱ्या बाथरूम मध्ये असते. ते म्हणतंय काय चाललंय, हे काय म्हणतंय नाश्ता चाललाय, नाश्ता चाललाय. अय्या पोरी तर काय कमी आहेत होय. पोरी सुद्धा कशा आहेत माहिती आहे काय? चादर वर घ्यायचे ना आतनं मोबाईल. काय आई विचारते काय चाललंय, काय नाही, अभ्यास चाललाय. म्हणजे अशी आत्ताची पिढी आमची या मोबाईलच्या विळख्यामध्ये सापडत गेलेलं आहे. 21वं शतक आहे, 100% आम्ही मोबाईल वापरला पाहिजे. परंतु मोबाईल वापरताना आज आम्ही कुठल्या दिशेला भरकटत चाललोय याचा विचार सुद्धा आपण सगळ्यांनी करणं गरजेचं आहे. 21वं शतक आहे, या 21व्या शतकानं आम्हाला डॉक्टर दिले, इंजिनियर दिले, वकील दिले, परंतु त्याबरोबर दिले त्या वृद्धाश्रम.
त्याबरोबर दिले ते वृद्धाश्रम सुद्धा आम्हाला दिले. मग हे वृद्धाश्रम का आम्हाला दिले हो? का या वृद्धाश्रमाची वेळ आमच्यावरती आली? कारण आम्ही ज्या वेळेला पुस्तक वाचतो, प्रमाणपत्र वाचतो, त्यावेळेला आम्ही पाहतो की दिल्लीमध्ये एक प्रसिद्ध साहित्यिक होते श्रीनिवास खंडेलवाल. 2023 साली त्यांना पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित केलं गेलं. ज्यांची 80 कोटीची संपत्ती आहे, ज्यांनी 40हून जास्त पुस्तकं लिहिली, त्यांना एक मुलगा आणि मुलगी, त्यांना एक मुलगा आणि मुलगी, एक मुलगा खूप मोठा व्यावसायिक झाला आणि एक मुलगी सर्वोच्च न्यायालयामध्ये वकील झाली. परंतु आज ते श्रीनिवास खंडेलवाल ज्या वेळेला त्यांची 80 कोटीची संपत्ती होती, ती 80 कोटीची संपत्ती त्यांच्या पोराने हिरावून घेतली, हिसकावून घेतली आणि आजारी पडल्यानंतर त्यांना वाऱ्यावरती सोडून दिलं. त्यांना शेवटी वृद्धाश्रमाचा आश्रय घ्यावा लागला. आणि ज्या वेळेला त्यांचं निधन झालं त्यावेळेला ही पोरं त्याच्या अंत्यसंस्कारासाठी उपस्थित राहिली नाही. अरे हे आमचं 21वं शतक आहे का? हे 21वं शतक आम्हाला शिकवतंय का? फक्त शिकून सुशिक्षित व्हायचं आहे का? असेच अरुण लातूरचे डॉक्टर अरुण गोदमगावकर जे बालरोग तज्ञ होते, लातूरमध्ये राहणारे होते, त्यांना सुद्धा एक मुलगा आणि मुलगी. त्यांनी आपल्या मुलाला MD doctor बनवला, मुलगीला स्त्रीरोग तज्ञ बनवलं आणि अमेरिकेला पाठवलं. आणि अमेरिकेला पाठवल्यानंतर त्यांची लग्न झाली आणि लग्न झाली, सून सुद्धा डॉक्टर आणि जावई सुद्धा डॉक्टर. ती अमेरिकेला निघून गेली. 4 वर्षाचा कालावधी निघून गेला, तरी सुद्धा ही भेटायला पोरं यायला तयार नाही. आई वारली, त्यांना कळालं की बाबा तुझी आई वारली आहे, येतोय का नाही? मग त्यांनी सांगितलं की आम्हाला आता यायला वेळ नाही आहे, तुमचा तो अंत्यविधीचा कार्यक्रम उरकून घ्या. इतकं निर्दयी झालो का हो आम्ही? शेवटी कालांतरानं थोडे दिवस निघत गेले, एकटे अरुण गोदमगावकर एकटेच राहायला लागले. शेवटी त्यांना वृद्धाश्रमामध्ये जावं लागलं. 10 वर्ष वृद्धाश्रमामध्ये राहिल्यानंतर सुद्धा ती पोरं त्या आपला बाप कोणतर आहे म्हणून सुद्धा त्याला भेटायला आलं नाही. शेवटी त्यांचा काही कालावधीमध्ये निधन झालं आणि निधन झाल्यानंतर त्या ठिकाणी असणारे जे वृद्धाश्रम चालवणारे संस्थापक आहेत त्यांनी त्यांच्या मुलांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की तुमचे वडील असंच झालंय. तर त्यावेळेला त्यांनी सांगितलं, आमचं कोणाचंही येणं होणार नाही, आमच्याकडे तेवढा वेळ नाही, तुम्ही तुमचा अंत्यविधीचा कार्यक्रम उरकून घ्या. एवढे निर्दयी झालो का आम्ही? कोणी कोणाचं नाही का? कोणी नाही कोणाचे हुशारी धन काय कामाचे? मग हा प्रश्न आमच्या मनामध्ये पडतो का नाही पडतो? ही पोरं बाळं कोणाची, हे लेकी सुना कोणाच्या, हा घर संसार कोणाचा?
हा प्रश्न निर्माण होतो. मग असा प्रश्न निर्माण होतो आणि ही म्हण लागू होते की शिकून सुशिक्षित होण्यापेक्षा अडाणी राहून सुसंस्कृत राहिलेलं कधीही चांगलं. मग ही आत्ताची आमची पिढी, मग ही आत्ताची आमची पिढी मोबाईलच्या विळख्यामध्ये का सापडते? 100% लोकांना मोबाईल वापरता येतो. तुम्ही मोबाईल वापरा हो, 100% तुम्ही मोबाईल वापरा, परंतु त्याचा योग्य प्रकारे वापर तुम्ही केला पाहिजे आणि तुमच्या आई वडिलांचा तुम्ही मान सन्मान किंमत या ठिकाणी तुम्ही केली पाहिजे. माझा बाप आणि माझी आई माझ्यासाठी काय करते हे आपण विसरत चाललोय. माझा बाप माझ्यासाठी काय करतोय, त्याचं काबाड कष्ट किती हे आम्ही विसरत चाललोय. कारण माझ्या आईला काल रात्री 102 ताप होता आणि तरी सुद्धा ती सकाळी लवकर उठते आणि माझ्यासाठी डबा बनवून देते. कारण माझं पोरग शाळेमध्ये उपाशी जाईल, माझी पोरगी शाळेमध्ये उपाशी जाईल म्हणून ती सांगत बसत नाही कुणाला की मला 102 ताप आहे आणि मला सुट्टी पाहिजे. तो बाप ज्या ठिकाणी रानामधून दमून घरामध्ये आलेला असतो, त्याचं कंबरट दुखत असतं, तळमळत असतो रात्रीचा घरामध्ये, परंतु तो सकाळी म्हणत नाही की मला सुट्टी पाहिजे. त्याला त्याचं कुटुंब चालवायचं असतं, त्याला त्याचं घर चालवायचं असतं, त्यासाठी तो म्हणत नाही की मला उद्याच्याला सुट्टी पाहिजे. मग आपण का सुट्टी पाहिजे आपल्याला? मग आपण का एवढा अट्टहास करतो? आपण का आपल्या बापाला आणि आपल्या आईला किंमत देत नाही? त्यांना वृद्धाश्रमामध्ये पाठवण्याची वेळ आम्हाजवळ येते हो. आमच्या घरातल्या आई बापाच्या कमी कधी आम्ही आयुष्यात पाया पडलो नाही हो, पण शेजारने येणाऱ्या काकूला दाखवायसाठी आम्ही मात्र काकू कसा आहे, काकू बरे आहे का, काकू कसं काय चाललंय तुमचं, म्हणून आपण त्या काकूच्या पाया सुद्धा पडतो, शाळेमध्ये येतो आणि आपण दिखावा करतो, परंतु घरामध्ये माझा आई आणि माझा बाप ह्याच्या व्यथा कधी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला का हो? नाही, हा प्रयत्न आम्ही कधीच केला नाही. तुका म्हणे पुत्र असावा ऐसा गुंडा, ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. छत्रपती शिवाजी महाराज 32 मन सोन्याच्या सिंहासनावरती छत्रपती शिवाजीराजे बसलेले आहेत आणि त्या ठिकाणी बसलेले असताना त्यांचा सुंदर राज्याभिषेक सोहळा चालू आहे. डोक्यावरती शिरपेच सुंदर असा मुकुट आहे, हातामध्ये सोन्याची तलवार आहे, देश विदेशातून पाहुणे आलेले आहेत. माझ्या पोराचा या ठिकाणी राज्याभिषेकाचा सोहळा कार्यक्रम चालू आहे. मासाहेब त्या ठिकाणी येतात आणि मासाहेब त्या ठिकाणी आल्यानंतर मासाहेब शिवछत्रपतींच्याकडे बघतात आणि त्यांचे डोळे पाणवलेले असतात आणि डोळे पाणवलेले पाहून छत्रपती राजा उठतो ताडकन आणि पळत पळत आपल्या मासाहेबांच्या जवळ येतो आणि पाया पडून सांगतो, मासाहेब ह्या चांगल्या प्रसंगाला आपल्या डोळ्यामध्ये पाणी.
ह्या चांगल्या प्रसंगाला आपल्या डोळ्यामध्ये पाणी असं का? तर त्यावेळेला ज्या राजमाता होत्या त्या म्हणतात की शिवबा, शिवबा आमची एक इच्छा आहे, शिवबा आमची एक इच्छा आहे. तर त्यावेळेला त्या ठिकाणी शिवाजी महाराज म्हणतात, मा साहेब तुम्ही फक्त आज्ञा करा, अरे आता तर तुमच्या पायाशी स्वराज्य अखंड आणून ठेवलेला आहे, अजून तुम्ही आज्ञा करा, तुम्हाला काय पाहिजे ते आणून ठेवतो. तर त्यावेळेला मासाहेब म्हणतात, नाही राजा, नाही राजा, नाही, माझी फक्त एवढीच इच्छा आहे की पुढच्या जन्मी तुम्ही माझ्याच पोटी जन्म घ्यावा, पुढच्या जन्मी तुम्ही माझ्याच पोटी जन्म घ्यावा. म्हणून ही म्हण लागू होते की पुत्र असावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. असं आमचं कर्तृत्व आहे का हो? अहो असं आमचं कर्तृत्व आहे का? कर्तृत्ववान माणसानं आपल्यामुळं आपल्या आई बापाला मान खाली घालायला लागेल असं कुठलंही कृत्य केलं नाही पाहिजे. बरोबर आहे का चुकीचं आहे? शाळा आम्हाला विद्या शिकवते, संस्कृती शिकवते, आम्ही शिकून मोठं मोठं होत चाललोय, पण 21व्या शतकानं आम्हाला दिला तो मोबाईल दिला हो, आणि त्या मोबाईलनं आम्हाला शिकवलं व्हॉट्सअप, इंस्टाग्राम आणि फेसबुक. त्या व्हॉट्सअप, इंस्टाग्राम आणि फेसबुकच्या नादामध्ये आम्ही कुणाकुणाच्या नादाला लागतोय आणि काय करतोय, आणि त्या बापाच्या छाताडावरती पाय देऊन आम्ही काय करतोय हे मी तुम्हाला या उदाहरणातून सांगणार. अण्णासाहेब शिंदे नेहमीच आपल्या व्याख्यानामधून सांगत असतात की एक मुख्याध्यापक होते, एक मुख्याध्यापक होते, ते नुसतेच रिटायर झाले होते. त्यांना एकुलता एक पोरगा, त्यांना असं वाटायचं, त्या पोराला असं वाटायचं की माझा बाप, मी त्याचा एकुलता एक मुलगा, मला काय पाहिजे तो हट्ट पुरवला तर तो पूर्ण करणार, असं त्या पोराला वाटायचं. त्याच्या मित्राने जर एखादी नवीन सायकल खरेदी केली तर पळत पळत ते पोरग बापाजवळ जायचं आणि बापाला म्हणायचं, पापा पापा मला नवीन सायकल पाहिजे. त्यावेळेला ते बसलेले बाबा होते, पप्पा होते, ते म्हणायचे, अरे हाय ना ती जुनी सायकल, काय झालंय का तिला अजून, आहे ना ती, तीच वापर ना, काय झालंय तिला. नवीन एखाद्या मित्राने जर शर्ट घेतला, नवीन कपडा खरेदी केला तर पोरग पळत पळत आपल्या बापाजवळ जायचं आणि बापाला म्हणायचं, पप्पा मला नवीन शर्ट पाहिजे. पप्पा म्हणायचं, अरे आहे ना तो, आहे ना तो, काय फाटलाय का, होते थोडे दिवस दिवाळीला, आता तर घेतलाय, जाऊ दे थोडे दिवस. चौथ्या मजल्यावरती हे राहत होते. कितव्या मजल्यावरती? चौथ्या मजल्यावरती राहत होते. ह्याची सायकल होती, नेहमीप्रमाणे हा सायकल जवळ यायचा आणि सायकल जवळ आल्यानंतर शेजाऱ्याची एखाद्याची आडवी पडलेली सायकल होती, ती सायकल सुद्धा त्याला उचलायला लावायचा.
तो सायकल सुद्धा तो बाप त्या पोराला उचलायला लावायचा. वरती आला, वरच्या मजल्यावरती दुसऱ्याचं घर होतं, त्याच्या बाहेर चपला अस्ताव्यस्त पडलेल्या त्याला दिसतात. त्या चपला सुद्धा तो बाप त्याला व्यवस्थित करायला लावायचा. पोरग टीव्ही बघत बसलं आणि मध्येच जर खेळायला निघून गेला तर त्या पोराला बोलवायचा, इकडे लाईट फॅन कोण तुझा बाप बंद करायचा? लाईट बिल कोण भरतोय? तुझा बाप भरतोय. अरे असा बाप असतो का रे कुणाला? अरे असा बाप असतो का कुणाला? त्या पोराला असं वाटायला लागलं की कसा काय मी ह्या जन्मी, मी या बापाच्या पोटाला जन्म घेतला, कसा काय माझ्या पदरी हा बाप पडला, कधी एकदा अभ्यास करतोय, मोठा होतोय आणि ह्या किटकिट्या बापाच्या तावडीतनं एकदा सुटून निघून जातोय, असं त्या पोराला वाटायला लागलं. ते पोरग अभ्यास करायला लागलं आणि अभ्यास करत असताना 5वी, 6वी, 7वी, 8वी, 9वी, 10वी, FY, SY, TY, चांगलं पोरग इंजिनियर झालं. हे वर्षानुवर्ष चालत राहिलं. इंजिनियर झाल्यानंतर त्या पोराला आला इंटरव्ह्यूसाठी कॉल. इंटरव्ह्यूसाठी कॉल आल्यानंतर त्यानं आईला सांगितलं की आई, मला इंटरव्ह्यूसाठी कॉल आलेला आहे, मला इंटरव्ह्यूसाठी जायचं आहे. तर त्यावेळेला त्या आईने सांगितलं, बाबा पेपर वाचत बसलेले होते, समोर देवारा होता, जा बाबाच्या पाया पड आणि इंटरव्ह्यूसाठी जा. तर त्यावेळेला पोरग बापाच्या पाया पडलं नाही. पोरग बापाच्या पाया पडलं नाही. समोरच देवारा होता, देवाराच्या पाया पडला, देवाराला नमस्कार केला आणि म्हणाला की बाबा तुम्हाला की देवा तुला 1 किलो लाडू देतो, तुला 1 किलो लाडू देतो, पण मला एवढा या इंटरव्ह्यू मध्ये पास कर, या किटकिट्या बापाच्या तावडीत तेवढा मला सोडव, असं त्या पोराला वाटायला लागलं. तो देवापाशी असा विनवणी करू लागला. तो निघाला आपल्या इंटरव्ह्यूच्या ठिकाणी, मोटरसायकलला स्टार्टर मारला, इंटरव्ह्यूच्या ठिकाणी आला आणि इंटरव्ह्यूच्या ठिकाणी आपली मोटरसायकल पार्क केली. त्या ठिकाणी त्याला दिसलं शेजारीच एक मोटरसायकल आडवी पडलेली त्याला दिसली. सवयीप्रमाणे त्यानं मोटरसायकल व्यवस्थित केली, वरती आला आणि वरती आल्यानंतर त्याला एक कुंडी आडवी पडलेली त्याला दिसली. त्यानं कुंडी उचलली, माती पडलेली होती, त्याच्यामध्ये माती घातली, शेजारी जार होता, त्या जारनं त्या रोपट्याला पाणी घातलं आणि वरती इंटरव्ह्यूच्या ठिकाणी आला. आणि इंटरव्ह्यूच्या ठिकाणी पाहतोय तर काय, बाहेर सगळ्या चपला अस्ताव्यस्त पडलेल्या त्याला दिसल्या. त्यानं सवयीप्रमाणे चपला व्यवस्थित केल्या आणि आतमध्ये बघतोय तर काय, 20 ते 25 लोक आतमध्ये इंटरव्ह्यूसाठी बसलेले आहेत. 20 ते 25 लोक इंटरव्ह्यूसाठी बसलेले आहेत. आता ह्याला प्रश्न निर्माण झाला की आता आपलं काय होणार. जस जसा याचा नंबर यायचा तसा पाठीमागच्या खुर्च्या रिकाम्या व्हायचा, ह्या हा पुढे जायचा, तो पाठीमागं वळून पाहायचा, पाठीमागं बघतोय तर काय, लाईट आणि फॅन चालू आहेत. सवयीप्रमाणे उठला, त्यानं लाईट आणि फॅन बंद केल्या. सर्वजण इंटरव्ह्यू संपला, तो पुढे गेला, त्याचा नंबर आला, त्यानं दरवाजा उघडला आणि सरांना सांगितलं, May I come in sir. त्यावेळेला सरांना विचारलं, Sir, may I come in sir. त्यावेळेला आत बसलेल्या पर्यवेक्षकाने त्याला सांगितलं, Yes, are you ready for interview? तर त्यानं पुन्हा डोळे बंद केलं, देवाला आठवलं, देवाला सांगितलं, देवा तुला 1 किलो नाही रे, तुला 2 किलो लाडू देतो, पण त्या किटकिट्या बापाच्या तावडीत तेवढा मला सोडव.
असं त्या पोराला वाटायचं. परंतु त्या ठिकाणी बसलेले जे पर्यवेक्षक होते त्यांनी त्या पोराच्या हातामध्ये डायरेक्ट जॉईनिंग लेटर ठेवलं आणि त्या पोराला सांगितलं की उद्यापासून तुम्ही ड्युटीवरती हजर राहायचं आहे. ह्याच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला की सर, तुम्ही मला एकही प्रश्न विचारला नाही, 25 ते 30 लोक येऊन गेले, तुम्ही डायरेक्ट माझं सिलेक्शन केलं, हे कसं काय झालं? तर त्यावेळेला बसलेल्या पर्यवेक्षकांनी सांगितलं, हा इंटरव्ह्यू साठी आम्हाला काम करायला कामगार नको होता, ही कंपनी आपली म्हणून काम करणारा मॅनेजर हवा होता. तुझा इंटरव्ह्यू गुणाचा नव्हता, हा इंटरव्ह्यू होता संस्काराचा. आम्ही ठिकठिकाणी कॅमेरे लावलेले होते, आम्ही पाहिलं तू मोटरसायकल व्यवस्थित केलीस, तू वरती आलास, आम्ही पाहिलं तू कुंडी व्यवस्थित केलीस, तिला पाणी घातलंस, लोकांच्या चपला व्यवस्थित केल्यास आणि आमच्या लाईट आणि फॅन सुद्धा बंद केल्यास. तुझा इंटरव्ह्यू गुणांचा नव्हता, तर तुझा इंटरव्ह्यू संस्काराचा होता. त्या पोराला आठवायला सुरुवात झाली की माझ्यावरती कशा पद्धतीनं बापानं अत्याचार केला होता, पण तो प्रत्यक्षात अत्याचार नव्हता, काय होतं ते मी पुढे सांगतोय. पोराला आठवायला लागलं की माझ्या बापानं माझ्यावरती काय केलंय, मला काय झालंय, माझा आजपर्यंत त्याचा उपयोग कसा झाला. त्या पोराला आठवायला लागलं, त्या पोराला सुचायला लागलं की आता आता माझ्या बापाला मला भेटलं पाहिजे. परंतु त्या ठिकाणी असणारा जो पर्यवेक्षक आहे, त्या पर्यवेक्षकाने सांगितलं, थांब बाळा, नमस्कार सांग तुझ्या आई वडिलांना. एखाद्या शाळेमध्ये जाऊन एखाद्या इन्स्टिट्यूटमध्ये डॉक्टर होता येईल, इंजिनियर होता येईल, वकील होता येईल, पण संस्कार मात्र आई वडिलांच्या इन्स्टिट्यूटमध्येच भेटणार, संस्कार मात्र आई वडिलांच्या इन्स्टिट्यूटमध्येच भेटणार.